माझ्या पुस्तकाचा जन्म याच विचारातून झाला होता की कुठलीही गोष्ट छोटी नसते. माणसाच्या अनुभव संचितामध्ये प्रत्येक अनुभूतीला वेगळं स्थान असतं. मला मिळालेला सन्मान मी देशातील प्रत्येक नागरिकाला अर्पण करू इच्छिते. देशाची रक्षा करणाऱ्या सैनिकांपासून ते कलाकारांपर्यंत सर्वांना. हे वाक्य आहे कन्नड लेखिका Banu Mushtaq यांचं. 21 मे रोजी बुकर पारितोषिकाचा सन्मान सोहळा पार पडला आणि सर्व भारतीयांच्या माना उंचावल्या. Banu Mushtaq या पहिल्या कन्नड भाषिक लेखिका आहेत ज्यांनी बुकर या प्रतिष्ठित पुरस्कारावर आपलं नाव कोरलं. त्यांनी लिहिलेल्या HeartLamp या कथासंग्रहाला हा पुरस्कार जाहीर झाला. Banu Mushtaq यांच्या सहित हा कथासंग्रह ज्यांनी इंग्रजीमध्ये भाषांतरित केला त्या दीपा बास्ती यांचा सुद्धा यावेळी गौरव करण्यात आला. दक्षिण भारतातील मुस्लिम स्त्रियांचं भावविश्व चितारणाऱ्या लेखिका Banu Mushtaq यांनी आपल्या जीवन अनुभवातून या कथा साकारल्या आहेत, ज्यांचा आज जागतिक पातळीवर गौरव केला जातोय. Banu Mushtaq यांच्या लिखाणामागची नेमकी प्रेरणा काय होती? लिहिणाऱ्या हातामागची जीवन कहाणी काय आहे? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत सेजल जाधव. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. कन्नड लेखिका Banu Mushtaq यांचा जन्म 3 एप्रिल 1948 साली दक्षिण Karanataka तील एका छोट्याशा गावात झाला. वयाच्या 8व्या वर्षापासून त्यांचं शिक्षण सुरू झालं. अत्यंत कमी कालावधीत कन्नड भाषेत त्या लिहायला आणि वाचायला शिकल्या. सर्वसाधारणपणे मुली वयात आल्या की त्यांचं शिक्षण थांबवून त्यांचं लग्न लावून देणं ही प्रथा ज्या समाजात रुळली होती तिथे Banu Mushtaq यांनी स्वतःची वेगळी वाट निर्माण केली. एका वृत्तपत्रामध्ये वार्ताहर म्हणून त्यांनी काम केलं. यानंतर काही काळ बेंगलुरू इथल्या ऑल इंडिया रेडिओमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं. 1980च्या दशकापासून Banu Mushtaq अनेक वेगवेगळ्या सामाजिक चळवळींमध्ये सक्रिय आहेत. धार्मिक मूलतत्ववाद आणि सामाजिक अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम त्यांनी केलं. मुस्लिम महिलांना मशिदीत प्रवेश मिळावा यासाठी Banu Mushtaq आग्रही होत्या. याचा परिणाम असा झाला की त्यांना व त्यांच्या कुटुंबाला बहिष्कृत करण्यात आलं. यावेळी Banu Mushtaq यांचा मानसिक छळ सुद्धा करण्यात आला. शिवीगाळ करणारे फोन इथपासून ते अक्षरशः एका व्यक्तीने त्यांच्यावर हल्ला करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. वयाच्या 26व्या वर्षी त्यांनी लग्न केलं, परंतु लग्नानंतर सुद्धा दुर्दैवाने त्यांच्या वाटेला संघर्षच आला. घराच्या चार भिंतींमध्ये त्या आपलं जीवन कुंठत होत्या. नैराश्याचा कडेलोट झाला आणि एक दिवस त्यांनी अंगावर पेट्रोल टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या नवऱ्याने मध्यस्थी केली आणि मोठी दुर्घटना टळली. पत्रकारिता सोडून दशकभराचा काळ लोटला असेल. यानंतर Banu Mushtaq वकिलीकडे वळल्या. वकिली करीत असताना अनेक महिला त्यांच्याकडे येत असायच्या. स्त्री जीवनातील वेदनेचे अनेक वेगवेगळे पदर या निमित्ताने त्यांना बघायला, ऐकायला आणि अनुभवायला मिळाले. मनाच्या तळाशी हे सगळे अनुभव घर करून राहिले आणि एक दिवस शब्दांच्या माध्यमातून या जाणीवा प्रकट झाल्या. त्यांच्या लिखाणासाठी याआधी Karanataka तील प्रतिष्ठेचा साहित्य अकादमीचा पुरस्कार सुद्धा त्यांना मिळाला होता. HeartLamp म्हणजे 1990 ते 2023 या कालावधीत Banu Mushtaq यांनी लिहिलेल्या 12 लघुकथांचा संग्रह आहे. स्त्रियांवर असलेले धार्मिक निर्बंध, दैनंदिन जीवनातील असमानता, लिंगभेद या सगळ्यावर त्यांनी आपल्या लिखाणातून भाष्य केलंय.
त्यांना जाहीर झालेल्या बुकर पुरस्कारानंतर या पुस्तकाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पुरस्कार मिळाल्यानंतर आपले मनोगत व्यक्त करताना Banu Mushtaq म्हणाल्या की मला मिळालेला पुरस्कार सर्वांचा आहे. मी कुठल्याही प्रकारे संशोधन करून लिहित नाही. मला जे वाटतं, ज्या माझ्या भावना आहेत त्यांच्याच आधारावर मी लेखन करते. आत्ताच्या घडीला Banu Mushtaq त्यांच्या आत्मचरित्रावर काम करतायत. सामाजिक चळवळींमध्ये त्यांना आलेले अनुभव, त्यांचं वैयक्तिक जीवन याविषयी त्या अधिक लेखन करणार आहेत. Banu Mushtaq यांना मिळालेलं बुकरचं पारितोषिक अनेक अर्थांनी महत्त्वाचं आहे. भारतीय साहित्याचा जागतिक स्तरावर होणारा सन्मान उदयोन्मुख लेखकांसाठी प्रेरणादायी आहे. भारतीय भाषांमध्ये जितकी विविधता आहे तितकीच विविधता या भाषेतील साहित्यामध्ये सुद्धा आहे. किरण देसाई, गीतांजली श्री यांना मिळालेल्या सन्मानानंतर Banu Mushtaq यांचं नाव बुकर पारितोषिकावर कोरलं गेलंय. तुम्हाला काय वाटतं, साहित्याचा समाजमनावर आज सुद्धा पूर्वीसारखा खोल परिणाम होतो का? याबद्दल तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कला, साहित्य, संस्कृती संदर्भातील ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.